आज आपण पाहणार आहोत टेन ड्रम थेरीमधील ई एम वेमिल अर्क द्रावण कसे तयार करायचे. ई एम वेमिल अर्क म्हणजेच वेखंड, मिरची आणि लसूण यांचा अर्क होय. याची कृती अशी आहे. ई एम टू द्रावण दीडशे लिटर, वेखंड पावडर चार किलो, मिरची चार किलो, लसूण आठ किलो, गूळ दोन किलो आणि ताक दोन लिटर घेऊन हे द्रावण तयार करू शकतो. ग्राइंडिंग मशीनच्या साहाय्याने मिरची, लसूण यांचा लगदा किंवा ठेचा करून हे द्रावणात आपण टाकावे. तसेच हे द्रावण तयार करण्यासाठी सिंगल हेअर वॉल्व असलेल्या हवाबंद डब्यामध्ये हे द्रावण तयार करावे. दहा ते पंधरा दिवसानंतर हे द्रावण वापरण्यास योग्य आहे असे समजावे. याचे फायदे असे आहेत, हे पिकांचे आंतरिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसेच उडद्या आणि आळीचे नियंत्रण प्रभावीपणे करते आणि लाल कोळीचे नियंत्रण चांगल्या प्रकारे करते. हे द्रावण कधी वापरावे? पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था तसेच फळनिर्मितीच्या अवस्थेमध्ये सुद्धा आपण हे द्रावण वापरू शकतो. ह्या द्रावणाचे प्रमाण फवारणीसाठी प्रति लिटर दहा एम एल या प्रमाणात वापरावे. घरबसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.